Lagnanantarhoilchprem या आजच्या विशेष भागामध्ये ना छान ट्विस्ट आलेले आहे. आता यांनी तर डिवोर्स द्यायचा आणि घ्यायचं काही ठेवलेलंच नाही आहे, म्हणजे यांनी डिवोर्स घेतलेलाच आहे. आता फक्त 6 महिन्याचा कालावधी आहे जे की वकिलांनी दिलेला आहे. तर आता असं होतं की त्यांना घरच्यांना सांगायचं आहे आम्ही डिवोर्स फाईल केलेला आहे आणि आम्हाला 6 महिन्याचा कालावधी भेटलेला आहे. पण आता हे सांगण्यासाठी चौघांची सुद्धा खिल्ली उडालेली असते की कोण आधी कसं सांगायचं वगैरे वगैरे. तर त्यांचं ठरतं की जीवा आणि पार्थ हे आईशी बोलतील आणि नंदिनी आणि आपली काव्या हे बाबांशी बोलतील. आता हे त्यांनाही माहिती नसतं की नंदिनीचा आणि जीवाचा डिवोर्स फाईल केलेला आहे आणि काव्याचंही माहिती नसतं त्या दोघांना, पण हे एकत्रच सगळं होणार असतं. आता हे सगळं चालू असताना अचानकच विक्रम त्याच्या बायकोसोबत जायचं म्हणजे मानिनीसोबत बाहेर जायचा विचार करतो त्याच्या ऑफिसच्या काही प्रोग्रामसाठी. मग तेव्हा तो म्हणत असतो की तू चल, पण तेव्हा ती नाकार देते, कारण ती म्हणते की मुलांच्या आयुष्यात हे सगळं चाललेलं आहे. म्हणजे पूजेला बसताना पार्थने थोडाफार ड्रामा केलेला असतो, तो पाहून तिला खूप टेन्शन आलेलं असतं की तो म्हणत असतो की लग्नच मान्य नाही आहे तर पूजेला बसायचंच कशाला. त्याच्यामुळे तिला स्ट्रेस आलेला असतो आणि ती सरळ विक्रमला म्हणते की मी येत नाही आहे. त्यामुळे विक्रम एकटाच चाललेला असतो. तेवढ्यात विक्रमला आपले मिथुन काका हॉलमध्ये भेटतात आणि तेव्हा मिथुन काका म्हणतात तू एवढा सजून धजून कुठे चाललेला आहेस? तेव्हा विक्रम काका सांगतात की आमच्या ऑफिसमधल्या अशा अशा व्यक्तीचा प्रोग्राम आहे आणि मला त्यासाठी जायचं आहे. आता म्हणजे ती असते त्यांची मैत्रीण कॉलेजमधली आणि तिच्या प्रोग्रामला मग ते जातात आणि तेव्हा मिथुन काका थांबतात. तेव्हा पिहू म्हणजे मिथुन काकांची मुलगी ती चित्रकला करत असते, तिचं चित्र काढायचं काम चालू असतं आणि मिथुन काका म्हणतात की खूप सुंदर चाललेलं आहे तुझं, पण तिला काहीतरी गोष्टींची गरज पडते आणि ती म्हणते मी रम्याताईकडून घेते. आणि रम्याताईला भेटायला जेव्हा ती जाते तेव्हा दरवाजाच्या बाहेर उभी असते, तर रम्याचं आणि आपल्या आत्याबाईंचं ना भांडण चालू असतं. रम्या आणि तिची आई आत्या आपली वसू आत्या, त्या दोघी भांडत असतात की तू नेमकं आत्तापर्यंत केलंस काय पार्थला मिळवण्यासाठी, आणि ती म्हणते तू काय केलंस. तेव्हा आपल्या आत्याबाई सगळी हिस्ट्री सांगत असते की तुला आठवत नसेल पण मला चांगलंच आठवतंय की मी नंदिनीला पळवून नेण्यामध्ये माझाच हात होता. आणि तेही पिहू बाहेर उभी राहून दरवाजाच्या ऐकते, तेव्हा पिहूला सगळं ते आठवतं जे की घडलेलं असतं की तेव्हा आपल्या नंदिनी ताई दिदीला घेऊन गेल्यामुळे तेव्हा काय अवस्था झाली होती आणि गावकऱ्यांनी यांची अवस्था काय केली होती, हे सगळं पिहूला आठवतं. आणि हे सगळं कबूल करताना ती ऐकते सगळं दरवाजाच्या बाहेरून. आणि आता तेवढ्यात ती म्हणते आता मी जर इथे उभी राहिली तर प्रॉब्लेम होईल, आणि ती पळते तिथून. तेव्हा तिच्याकडून एक कुंडी पडते तिथे झाड, पडतं त्यांच्या जे दरवाजाच्या बाहेर असतं. आता वसू आत्याला आणि आपल्या रम्याला कळतं की कुणीतरी हे ऐकलेलं आहे, कुणीतरी उभं होतं इथे. तेवढ्यात त्या बाहेर येतात तर पिहू तिथून पळालेली असते. आता उद्याच्या भागामध्ये नेमकं असं दाखवणार आहेत की आपली पिहू ना आपल्या पार्थला सांगायचा प्रयत्न करते की तुमच्या लग्नाच्या वेळेत नेमकं काय झालं होतं आणि वसू आत्याने नेमका कसा नंदिनीला पळवून नेण्यामध्ये कसा तिचा हात होता, हे सगळं तिनं ऐकलेलं असतं. हे ती पार्थला सांगायचा प्रयत्न करते. तेवढ्यात विक्रम बाहेरून आवाज देतो आणि पिहू तिथून जाते. मग आपला पार्थ प्रश्नात पडतो की नेमकं हिला काय सांगायचं होतं आमच्या लग्नाच्या वेळेसचं. आणि पुन्हा ती नंदिनीकडे सुद्धा जाते आणि घाबरून सांगते की नंदिनी ताई, तुझ्या लग्नामध्ये ना तेव्हा ना असं झालं होतं, असं सांगतच असते आणि खूप घाबरलेली असते हे सांगताना. आता पाहूया आपली पिहू नेमकं सत्य उघडकीस आणेल का आपल्या वसू आत्याचं आणि ते काय होणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील अपडेट मी उद्याच्या भागामध्ये नेमकं तुम्हाला काय होईल हे सांगणारच आहे. तोपर्यंत चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आवडत्या सिरियलसाठी तुम्ही आवर्जून हा चॅनेल आपला नेहमी पाहत जा.